शिवसेनेला बेळगाव करणारे.
हो, सरळ जरा, सरळ जरा.
फोटो फोटो
फोटो ठेवा, फोटो वरती.
मागे या तुम्ही.
ए सगळं हेच केले की.
पक्षप्रमुख उद्धव साहेब मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे, तुम आगे बढ़ो,
या या. हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा?
आवाज असो. छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. हर हर कोण आला? जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
महाराष्ट्र
असो.
गेल्या 2 दिवसापासून सोलापुरामध्ये हुतात्मा स्मृती मंदिर येथे कन्नड साहित्य संमेलन चालू आहे. त्या साहित्य संमेलनामध्ये त्यांनी त्यांचे विचार मांडत असताना कर्नाटक राज्यातले काही मंत्री इथं आले होते या अधिवेशनाला. अधिवेशनातून विचार मांडत असताना पण आपल्या सोलापुरातील एक अति उत्साही खासदार माननीय शरद बनसोडे यांनी तर शिवसेनेवर टीका केली की बेळगाव, निपाणी, कारवार हे जी मागणी करतात, म्हणजे शिवसेनेवर टीका केली, जी मागणी करणारे नौटंकी करतात त्यांना माहिती नाही या बेळगाव, निपाणी, कारवारसाठी अनेक लोक हुतात्मा झालेले आहेत. या राज्यामध्ये या बेळगाव, निपाणी, कारवार हा परिसर सगळा महाराष्ट्रात यावा म्हणून गेले 50 वर्षाच्या पूर्वीपासून आंदोलन चालू आहे आणि आजपर्यंत आंदोलन चालू आहे. त्या आंदोलनाला कैलासवासी माननीय बाळासाहेब ठाकरे, माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे यांनी अनेक अनेक वर्ष या आंदोलनाला शिवसेना कायम पाठिंबा दिलेला आहे. अनेक मंत्री आपले कर्नाटकामध्ये जाऊन त्या बेळगाव, निपाणी, कारवारमधल्या मराठी बांधवांना पाठिंबा देण्याचं काम केलेलं आहे. अनेक वेळा कर्नाटक पोलिसांनी अत्याचार केला. ज्या ज्या वेळेस अत्याचार कर्नाटकामध्ये केलेला असताना शिवसेना सदैव पाठीशी आहे. पण तो महाराष्ट्रातच राहणारा, महाराष्ट्राचं अन्न खाणारा खासदार शरद बनसोडे हा टीका करत असल्यामुळं शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी त्यांचं पुतळ्याचं दहन केलेलं आहे आणि निषेध केलेला आहे. यापुढील काळामध्ये असं जर वक्तव्य करत असेल तर शिवसेना कदापि गप्प बसणार नाही आणि सोलापूरच नाही तर महाराष्ट्रामध्ये त्यांचं पुतळे दहन करून शिवसेनेच्या माध्यमातून उत्तर द्यायचं काम आम्ही शिवसैनिक करणार आहे.